श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. गुरुपौर्णिमा हा उत्सव आषाढ पौर्णिमा या दिवशी साजरा केला जातो. यावर्षी गुरुपौर्णिमा 21 जुलै रोजी आहे. गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात, कारण या दिवशी वेदव्यास यांचा जन्म झाला होता. प्राचीन काळी ब्रह्मसूत्र, महाभारत, श्रीमद भागवत आणि 18 पुराण यांच्यासारखे साहित्याचे लेखक महर्षी वेदव्यास होते. गुरु म्हणजे ईश्वराचे सगुण रूप आहे. मायेच्या भवसागरातून शिष्याला आणि भक्ताला अलगदपणे बाहेर काढणारे, त्यांच्याकडून आवश्यक ती साधना करून घेणारे आणि कठीण समयी त्याला अत्यंत जवळकीने आणि निरपेक्ष प्रेमाने आधार देऊन संकटमुक्त करणारे हे गुरुच असतात. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुतत्व अर्थात ईश्वरी तत्व नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने कार्यरत असतात. त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने केलेल्या ज्या पण आपण सेवा असतात, उपाय असतात, यांचा इतर दिवसाच्या तुलनेत 1000 पटीने आपल्याला शुभफळ हे प्राप्त होत असतं. धार्मिक मान्यतानुसार जर आपण या दिवशी व्रत ठेवलं, त्याचबरोबर सेवा केल्या, पूजा केलं, तर त्यामुळे आपल्या कुंडलीतला गुरु ग्रह जो आहे तो मजबूत होतो. त्याचबरोबर पितृदोषापासून आपल्याला मुक्तता मिळते. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये येणारे जे अडथळे आहेत, संकट आहेत, समस्या आहेत, ते सुद्धा दूर होण्यामध्ये मदत मिळते. गुरुपौर्णिमा तिथी ही गुरुला समर्पित आहे, म्हणूनच या दिवशी गुरूंची पूजा ही केलीच पाहिजे. त्याचबरोबर गुरुपौर्णिमेला आषाढ पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं आणि पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित आहे. आणि या दिवशी आपण लक्ष्मी प्राप्ती करता की आपल्या मनोकामना पूर्ती करता काही उपाय केले तर ते लगेचच आपल्याला शुभफल प्रदान करत असतात. आणि म्हणूनच आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळीच घराबाहेर इथे एक असा दिवा लावायचा. हा दिवा लावल्यामुळे आपल्या घरामध्ये वर्षभर भरभरून पैसा हा येणार आहे. आपल्यावर माता लक्ष्मी ही प्रसन्न होऊन आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे, ज्यामुळे आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि अंथरुणामध्ये बसूनच सर्वप्रथम आपल्या गुरुचं स्मरण हे करायचे. त्यानंतर आपल्याला आंघोळ करून स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत आणि सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा असतो. त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी, त्याचबरोबर वेदव्यास आणि आपल्या स्वामी महाराजांची विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. त्यांना हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या, जसं की स्वामी महाराजांना चाफ्याचं फूल अतिशय प्रिय आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही बेसनचे लाडू किंवा पुरणपोळीचा नैवेद्य दाखवू शकतात किंवा घेवड्याच्या भाजीचा नैवेद्य दाखवला तरीही चालणार आहे. त्याचबरोबर पौर्णिमेला तुळशीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं, म्हणून आपल्याला तुळशीची पूजासुद्धा करायची आहे. आपल्याला पौर्णिमा आहे त्यामुळे आपला मुख्य प्रवेशद्वार जो आहे तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्याचबरोबर उंबरठ्यावर आपल्याला हळदीचं लेपनसुद्धा करायचं आहे. दारावर आपल्याला आंब्याच्या पानांचं तोरण लावून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या उंबरठ्याच्या बाहेर थोडासा गुलाल जो आहे तो उधळायचा आहे, म्हणजे असा हातात घ्यायचा आणि उधळून टाकायचा, कारण गुलाल हा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. आपल्याला सकाळीच करायचं आहे. गुलाल उधळल्यामुळे जे आहे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते आणि आपल्या घरामध्ये तिचं आगमन हे होत असतं. हे सर्व छोटे छोटे सेवा आहेत किंवा उपाय आहेत जे आपल्याला करायचे आहेत. हे केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये तिचं आगमन हे होत असतं. त्यानंतर आपल्याला जो उपायाला दिवा लागणार तो आपल्याला तयार करायचा. ते हा उपायाकरता जो आपण दिवा लागणार आहे तो आपल्याला कणकेपासून तयार करायचा आहे. आपल्याला कणकेला घट्ट मळायचं, त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि त्यापासून आपल्याला 2 दिवे हे तयार करायचे आहेत. हे जे दिवे आहेत ते आपल्याला द्विमुखी तयार करायचे आहेत, म्हणजे ह्या दिव्यांमध्ये आपल्याला 2-2 वाती ह्या टाकायच्या आहेत. 2 वातींची एक वात करून आपल्याला लांब वात अशी दोन्ही साईडला 2-2 ठेवायच्या आहेत. अशा रीतीने आपल्याला 2 दिवे हे तयार करून घ्यायचे आहेत. त्या दिव्यांमध्ये जर तुमच्याकडे तूप असेल तर आवर्जून तूप घाला. आता काही कारणास्तव नसेल तुमच्याकडे तूप तर जे पण पूजेला तुम्ही तूप तेल वापरतात ते टाका आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळदही टाकायची आहे. असे हे दिवे तयार केल्यानंतर आपल्याला दोन्ही दिव्यांमध्ये 11-11 काळे उडीद टाकायचे. उडीद हे अखंड असावे, आपल्याला उडदाची डाळही टाकायची नाही आहे. आता काही कारणास्तव तुमच्याकडे काळे उडीद नसतील तर तुम्ही काळे तीळ टाकले तरीही चालणार आहेत. 11-11 तुम्हाला काळे तीळ त्या दिव्यांमध्ये टाकायचे आहेत. त्यानंतर आपल्याला हे दिवे जे आहेत ते प्रज्वलित करायचे आहेत आणि हे दोन्ही दिवे जे आहेत आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला ठेवायचे. ठेवताना त्याला आसन द्या, तुम्ही फुलांच्या पाकळ्या ठेवा किंवा थोडे तांदूळ ठेवा, त्यावर आपल्याला हे दिवे ठेवायचे आहेत. आता ह्या दिव्यांमध्ये 2 वाती आहेत, म्हणून आपल्याला ह्या दिव्यांच्या ज्या वाती आहेत त्या पूर्व पश्चिम दिशेला होतील अशा रीतीने आपल्याला दिवे हे ठेवायचे आहेत.
अशा रीतीने आपल्याला हे दोन दिवे जे आहेत उद्या सकाळीच प्रज्वलित करायचे. हे दिवे प्रज्वलित केल्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. गुरुपौर्णिमेच्या दिवशी हा उपाय करायला विशेष महत्त्व हे दिलं जातं. आता एकदा हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला सारखं सारखं जाऊन पाहायचं नाही की तो दिवा प्रज्वलित आहे किंवा शांत आहे. काही कारणास्तव तो दिवा शांत झाला तर मनामध्ये कोणत्याही प्रकारच्या शंका कुशंका येऊन देऊ नका. एकदा त्या दिव्यामधलं जे तेल किंवा तूप तुम्ही टाकलेलं ते शांत झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ते दिवे तिकडनं उचलायचे आणि एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवायचे, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी कीटक ते दिवे खातील. हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दानच असतं, कारण पौर्णिमा तिथीला स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हे दान केल्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होते. म्हणूनच प्रत्येकाने असा इच्छापूर्ती दिवा जो आहे आपल्या घरामध्ये लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्तीही होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.